आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज तुम्ही बघू शकता किती मस्त वातावरण आहे इकडे. आणि आज मी रेडी का झालेलो आहे, कारण आमचे जे कुलदैवत बसलेले होते ते आज उठणार आहेत. तर आता तिथे जायचं आहे आणि थोडासा टाईमसुद्धा झालेला आहे, तर जा जाऊया तिथे आता. आता आम्ही इथे गवतातच चाललेलो आहेत आणि आता थोड्याच वेळात रस्ता पण इथे लागेलच, तर आता डायरेक्ट रस्त्याला जाऊया. आता मी रोडवर पोहोचलेलो आहे आणि आता जेव्हा डायरेक्ट गावात जाऊया तेव्हाच भेटूया. तर मित्रांनो आम्ही इथे आलेलो आहेत आणि आता आरतीची तयारी चालू आहे इथे. जेवण जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता घरी जाते, पण तिथे खूप गर्दी होती त्यामुळे तुम्हाला काहीच दाखवूच शकलो नाही, तर त्यामुळे सॉरी. मी आता एक ॲमेझॉनवरून पार्सल ऑर्डर केलेला आहे. आता नाही, काल का परवाच्या दिवशीच केलेला आहे, तर तो आज येणार आहे. अजून त्याचा फोन आलेला नाही, पण काय माहीत आता आम्ही इथे घरी चाललेलो आहे तरी फोन येऊ शकतो. तर बघूया कधी पार्सल येतो. वारा पाऊस आलेला आहे आणि खूपच पाऊस पडणार आहे असं वाटतंय, तर आम्हाला पटकन धावत जायला लागेल आता घरी, नाहीतर पूर्ण भिजून आम्ही जाऊ. घरी पोहोचलेलो आहेत आणि कपडेसुद्धा बदललेले आहेत आणि माझ्या मागे बघू शकता आता पाऊस पण गेलेला आहे. म्हणजे आम्ही येत होतो तेव्हाच नुसता पाऊस पडला आणि माझा ऑर्डर येणार होता तो काहीच काय खूपच हवा जास्त सुटली, त्यामुळे काय टुमारो केलं, म्हणजेच टुमारो नाही उद्या येणार आहे. तर बघूया ते. आणि संध्याकाळीसुद्धा जेवण आहे, जर संध्याकाळी पाऊस आला तर आम्हाला जाता नाही येणार जेवणाला, आणि जर पाऊस नसेल तर आम्ही जाऊच आणि तिकडून सोडायला कोण ना कोण येईलच. पण आता गावात जाणार तो जेवायला, पण आता कॅन्सल झालेला आहे काही कारणांमुळे. आता घरीच चिकन आणलेलं आहे, त्यामुळे इथेच करूया आणि इथेच जेवूया. आणि मी इथे हार बनवायला घेतलेले आहेत, कारण उद्या दसरा आहे आणि सायकल, कपडे शिवायची मशीन आणि देवांचे फोटो ना आणि दरवाजाला असं कुठे कुठे हार लावायचे असतात, त्यामुळे मी ते हार करायला घेतलेले आहेत. तर माझ्याकडे किती फुलं आहेत दाखवतो. माझ्याकडे एवढी फुलं आहेत, जास्तच आहेत. तर अजून सुई आणि इथे रीलसुद्धा आहे. तर बनवूया मस्त हार, मोठे छोटे असं. मित्रांनो दोन हार बनवून झालेले आहेत. मित्रांनो इथे बघू शकता मी दोन हार बनवून घेतलेले आहेत, ते सायकल आणि तिथे फोटो ना लावायला, आणि हे उद्या लावायचं आहे सकाळी, कारण उद्या दसरा आहे त्यामुळे. चिकन तळून झालेलं आहे आणि मी थोडासा घेतलेला आहे टेस्ट करण्यासाठी कसा लागतो. जेवायला घेतलेला आहे आणि टी व्हीला काही रिचार्ज नाही आणि मोबाईलचा पण डेटा खपलेला आहे, तर काहीच बघता नाही येणार. मित्रांनो जेवण झालेलं आहे आणि आज ॲमेझॉनचं पार्सल येणार होतं पण ते आलं नाही, तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन ते येतं का नाही. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम I Dila follow करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.